श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण थ्री पीस प्रिन्सेस कट blouse पेपर कटिंग बघणार आहोत. तर बघा, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मेजरमेंट. तर आपली उंची आहे साडेतेरा इंच, साईज आहे चौतीस, कमर आहे अठ्ठावीस, शोल्डर आहे साडेनऊ इंच, पुढचा गळा आहे नऊ इंच आणि मागचा गळा आहे दहा इंच. चला तर मग आता आपण पेपर कटिंग करायला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी मी असं सिंगल एक पेपर घेतलेला आहे. चला तर सर्वात आधी आपण उंची मोजून घेऊया. तर बघा, सर्वात आधी अशा पद्धतीने मी उंची मोजून घेत आहे. तर साडेतेरा आहे, तर आपल्याला एक इंच मार्जिन करून साडे चौदावर एक उंची घ्यायची आहे आणि जिथे आपली साडे चौदा उंची आलेली आहे तिथे आपण सरळ एक रेष ओढून घेऊया सर्वात आधी. तर बघा, आता त्यानंतर आपण शोल्डर मोजूया. तर आपलं शोल्डर आहे साडेनऊ इंच, तर साडेनऊ मध्ये आपल्याला एक इंच मार्जिन करायचं आहे आणि होतं साडेदहा इंच आणि साडेदहाचं अर्ध घ्यायचं आहे, तर इथं सव्वा पाच इंच. तर आपला पाठीमागचा गळा डीप गळा असणार आहे, त्यामुळे आपल्याला सव्वा पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे. नॉर्मली तुम्ही चौतीस साईजसाठी साडेपाच घेतलं तरी चालेल. आणि आता आपण सरळ अशी रेष ओढून घेऊया. चला आता लगेचच आर्महोल मार्जिन देऊन घेऊया. तर आपल्या चौतीस साईजसाठी आपल्याला आर्महोल घ्यावी लागणार आहे साडेपाच इंच. बघा, आता आपण साईज घेऊया. तर बघा, चौतीस साईज आहे आपली, तर चौतीस साईजचा एक चौथा भाग येतो साडेआठ इंच आणि तिथून पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. आणि आता आपण कमर मोजून घेऊया. तर बघा, कमर आहे आपली अठ्ठावीस, तर अठ्ठावीसचा एक चौथा भाग येतो सात इंच, सात चूक अठ्ठावीस. त्याच्या पुढे आपल्याला एक इंच डॉटसाठी घ्यायचा आहे पाठीमागच्या आणि तिथून पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला टोटल मार्जिन कमरेची ती सव्वा दोन किंवा अडीच इंच घ्यायचं आहे.
चला तर आता आपण आर्महोल आणि shoulder half half inch down करून घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण शोल्डर हाफ इंच डाऊन करून घेऊया. आणि आता आर्महोल सुद्धा हाफ इंच डाऊन करून घ्यायचा आहे. हाफ इंच म्हणजे अर्ध्यातलं अर्ध इंच, अगदी दोन सूत तुम्हाला डाऊन करायचं आहे, जास्त करायचं नाही आहे. तर बघा, पहिली गोलाई आपल्याला एक इंचाहून देऊन घ्यायची आहे आतल्या रेषेपासून आणि तिथून पुढची गोलाई अर्धा इंच अंतर ठेवून द्यायची आहे. पहिल्या गोलाईचा आकार हा तुम्हाला आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे आणि दुसऱ्या गोलाईचा आकार तुम्हाला बाहेरच्या रेषेला जाऊ द्यायचा आहे. इथे थोडंसं आपल्याला असा क्रॉसमध्ये आकार न्यायचा आहे. बघा, चला आता आपण गळ्यासाठी मार्जिन करून घेऊया. तर बघा, गळ्यासाठी मार्जिन करूया आपण सव्वा दोन, गळ्याला आकार देण्यासाठी सव्वा दोन वर एक मार्जिन करून घेऊया किंवा तुम्हाला गळा मोठा हवा असेल तुम्ही अडीच वर सुद्धा करू शकता. तर आपला पाठीमागचा गळा आहे दहा इंच, तर आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन देऊन म्हणजे साडेदहा मार्जिन घ्यायचा आहे. गळ्याला आकार देण्यासाठी मी अडीच इंचावर एक मार्जिन करत आहे आणि सरळ आपण आता सर्वात आधी एक बॉक्स आखून घेऊया. तर बघा, चला आपण गळ्याला आता मटका आकार देऊन घेऊया. तर बघा, गळ्याला आपण मटका आकार देऊन घेतलेला आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, आता आपण हा पाठीमागचा भाग आहे आपला, तर याच्यावरूनच आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे. चला तर आपण समोरचा भाग कशा पद्धतीने कट करायचा आहे ते बघूया. तर बघा, सर्वात आधी आपल्याला जसा आहे तशाच पद्धतीने पाठीमागचा भाग ड्रॉ करून घ्यायचा आहे.
तर बघा, आपण जसं आहे तसं सर्वात आधी पाठीमागचा भाग ड्रॉ करून घेतलेला आहे. त्याआधी आपण सर्वात आधी आर्मोलला आकार देऊन घेऊया. तर बघा, आता हा आकार कसा बरोबर यायला हवा हे लक्षात द्यायचं आहे तुम्हाला. तर हा आकार तुम्हाला अर्ध्या इंच अंतर असलं असलं पाहिजे इथे मध्ये, त्याने तुमचा आकार व्यवस्थित आला का नाही हे तुम्हाला समजून जाईल. तर बघा, अशा पद्धतीने अर्धा इंच अंतर आलं पाहिजे. त्यानंतर आपण आता गळ्याचं मार्जिन करून घेऊया. गळ्याला आकार देण्यासाठी सर्वात आधी सव्वा दोन वर एक मार्जिन करूया आपण. आणि आता आपला समोरचा गळा आहे सहा इंच, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन धरून आपल्याला साडेसहा वर एक मार्जिन करायचं आहे. खाली व्यवस्थित असा गोल आकार येण्यासाठी मी अडीच इंचावर एक मार्जिन केलेली आहे. आणि गळ्याला आपण गोल आकार देऊन घेऊया. तर बघा, हे बघा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये डॉट पॉईंट कशा पद्धतीने मोजायचा आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर सर्वात आधी आपण डॉट पॉईंट घेऊया. तर बघा, तर आपला डॉट पॉईंट येतं साडेनऊ, तर आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडून दहावर एक मार्जिन डॉट पॉईंट घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डॉट पॉईंटचं मार्जिन दहावर आलेलं आहे आपलं, बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथली डॉटची रुंदी घ्यायची आहे चार इंच, बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपले डॉट पॉईंट आलेला आहे दहा इंच, तर आपल्याला सर्वात आधी डॉटचा पॉईंट जिथून दहा इंच आलेला आहे तिथून एक इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि सरळ सर्वात आधी कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, आता तुम्हाला बेल्ट किती काढायचा आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे. तर तुम्हाला अडीच इंच किंवा तीन इंच घ्यायचा आहे ते तुम्ही ठरवू शकता. तर बघा, इथून मी अडीच इंच घेत आहे सर्वात आधी आणि इथून सुद्धा अडीच इंच, आणि आपण सरळ एक असे तर रेष ओढून घेऊया.
तर बघा तर बघा सर्वात आधी आपल्याला हे मार्जिन सरळ आपल्याला या क्रॉस पट्टीला व्यवस्थित असं मार्जिन देऊन घ्यायचं आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला इथून आपण एक इंच घेत असतो नॉर्मली, तर आपल्याला अर्धाच इंच मार्जिन घ्यायचं आहे डॉटसाठी, अर्धा इंच. आणि आपल्याला सरळ खाली ही रेस एक इंचावर मार्जिन करायची आहे आणि सरळ आपण आता अशी एक इंचाची रेष ओढून घेऊया आणि सरळ आता सर्वात आधी हे डॉट आपण अर्ध्या इंचाहूनच अर्ध्या इंचच अंतर ठेवून देऊन घेतलेलं आहे. तर बघा तर हे पॉइंट आपलं डॉटचं अंतर अडीच इंचावर एक घ्यायचं आहे आपल्याला डॉटला आकार देण्यासाठी. आणि आता आपण कटोरीला टक्स बघा कशा पद्धतीने अडीच इंचाचा दिला आहे. तर बघा तर हे बघा इथे आपलं अडीच इंच अंतर आलेलं आहे. तर आपल्याला इथून वाढवायचं आहे अर्धा इंच इंच अंतर. तर बघा आपण पाठीमागच्या टक्ससाठी अर्धा इंच एक इंच अंतर दिलेलं आहे. तर एक इंच हे अर्धा आणि ते एक दीड होतं आणि आपल्याला इथून सुद्धा एक इंच मार्जिन घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने इकडून सुद्धा एक इंच अंतर घेतलेलं आहे. इथं पाऊण इंच अंतर घ्यायचं आहे तुम्हाला. तर बघा जवळजवळ आपलं थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज पेपर कटिंग होतच आलेलं आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा आता आपलं सर्व मेजरमेंट देऊन झालेलं आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टीचं बघायचं आहे. सर्वात आधी आपल्याला हे अंतर बघायचं आहे किती आलेलं आहे डॉट पॉईंट. तर आलेला आहे आपला साडेतीन. तर इकडून सुद्धा एक साडेतीन वर मार्जिन करायचं आहे.
अशा पद्धतीने म्हणजे दोन्ही सुद्धा आपला तर बघा, आता आपल्याला याच्यासाठी क्रॉसपट्टी ही वेगळी कट करावी लागेल. तर सर्वात आधी आपण क्रॉसपट्टीचं मेजरमेंट लिहून घेऊया. तर बघा, क्रॉसपट्टीला आपण अशा पद्धतीने नोक द्यायचा आहे. सर्वात आधी पाऊण इंच उचलून आपण अशा पद्धतीने नोक देऊन घेतो. तर बघा तर बघा हा आपला नोकचा पॉइंट असणार आहे. तर आपण आता क्रॉसपट्टी सर्वात आधी मार्जिन करून घेऊया. तर सर्वात आपली इथून असणार आहे अडीच इंच, अडीच इंच तर आपण ते लिहून घेऊया. तर बघा, इथून आहे आपली अडीच इंच. तर सर्वात आधी आपल्याला अडीच इंच एक आपण मार्जिन लिहून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अशी रुंदी लिहून घ्यायची आहे. तर आहे आपली दहा इंच. क्रॉसपट्टी काढायचं एकदम छोटी. आणि आता आपण टक्स पॉइंट मोजून घेऊया. तर बघा, तीन इंच. चला तर आता सर्वात आधी आपण कटई करून घेऊया. त्यानंतर आपण बेल्ट कटिंग करूया.
चला तर आपण बेल्ट कशा पद्धतीने कट करायचा आहे तर ते बघूयात. तर सर्वात आधी आपल्याला सव्वा इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि सरळ आपल्याला शिलाई मार्जिनसाठी सव्वा इंच बेल्ट खाली शिलाई मार्जिनसाठी सोडायचं आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला इथून शिलाई मार्जिनच्या वरतून आता आपल्याला मार्जिन द्यायचं आहे. तर इथे आपण सर्वात आधी अडीच इंच, त्यानंतर आपण दहा इंच आपली लंबाई असणार आहे, आपण मोजून घेतलेली होती. तर बघा, आणि इथे आपला आता तीन इंच असणार आहे. आणि सर्वात आधी आपण सरळ अशी रेष ओढून घेऊया, म्हणजे आपलं. आणि आता रुंदी ठेवायची आहे आपल्याला अशा पद्धतीने दहा. बघा, चला तर आपण आता बेल्ट कट करून घेऊया. तर मार्जिन सहित आपला बेल्ट कटिंग झालेला आहे. तर बघा, हा आपला बेल्ट, ही कटोरी, ही समोरचा भाग, आता हा आपला पाठीमागचा गळ्याचा भाग आपण कट करून घेऊया. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.